रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
भाजपाचे मंत्री नितीन गडकरी आज सांगली जिल्ह्यात मिरज येथे संवाद व जत येथे होणार जाहीर सभा. भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ भाजपाचे मंत्री नितीन गडकरी शनिवारी जत तर रविवारी मिरज दौऱ्यावर आहेत. जत येथे जाहीर प्रचार सभा होणार आहे. मिरजेत विकसित भारत 2047 या विषयावर संवाद यात्रा साधणार आहेत. शनिवार दिनांक 4 मे रोजी खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ जत येथे जाहीर सभा होणार आहे. सायंकाळी 5 वाजता ही सभा होणार असून जत तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील भाजपाचे पदाधिकारी या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. रविवार दिनांक 5 मे रोजी सकाळी 8:30 वाजता मिरज येथे विकसित भारत 2047 या विषयावर संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे हा कार्यक्रम होईल. नितीन गडकरी हे या सभेला संबोधित करणार आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.